Namo Buddhaya, जय भीम. सर्वांचे स्वागत करतो आपल्या लाडके चॅनल स्ट्रगल ऑफ रिव्होल्युशनमध्ये. मित्रांनो, आज नाशिकमध्ये आपण एक आंदोलन बघितलं, ज्या आंदोलनाचं केंद्रबिंदू होतं नाशिकचं काळाराम मंदिर. आज सकाळपासूनच आपण एक वादग्रस्त पोस्ट बघत होतो, ज्या पोस्टमध्ये काही आक्षेपार्ह वक्तव्य केलेले होते आणि ती पोस्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून अत्यंत व्हायरल होत होती. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरती पोस्ट शेअर केली जात होती आणि त्या पोस्टला वाचून नाशिककरांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्या भावनांचा उद्रेक आपल्याला एका आंदोलनाच्या स्वरूपात बघायला भेटला. त्या पोस्टमध्ये नक्की काय होतं हे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. त्या पोस्टमध्ये काही जातींचा उल्लेख होता, दोन वर्णांचा उल्लेख होता आणि एका संघटनेचं नाव होतं हिंदू युवा वाहिनी, जिचे अध्यक्ष आहेत योगी आदित्यनाथ, जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. ही पोस्ट वाचून अनेक सारे लोक रस्त्यावर उतरले. बाबासाहेबांना मानणाऱ्या विविध राजकीय पार्ट्या, त्यांच्या नावाने चालणाऱ्या विविध संघटना, हे सर्व लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. या सर्वांमध्ये नाशिक पोलिसांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती की त्यांनी लोकांना शांततेचं आवाहन केलं. जे आरोपी होते त्यांना पोलिसांनी अटक केली आणि कायदा व सुव्यवस्थाचं पालन करण्यासाठी पोलीस सज्ज होते आणि नागरिकांनाही त्यांनी सज्जतेचं आवाहन केलेलं होतं. पोलिसांच्या तपासातून असं सिद्ध झालं की दोन लोकांचा व्यक्तिगत वाद त्याचे रूपांतर सामाजिक तेढेमध्ये करण्यात आलं. पोलिसांचा तपास संपला, दोषी कोण होते ते समजलं, आंदोलन संपलं, मुद्दा संपला आणि आता आपण वळूया आपल्या विचारधारेकडे, आपल्या प्रबोधनाकडे. विविध प्रकारच्या जाती, विविध प्रकारचे धर्म, लोकांच्या विविध प्रकारच्या भावना, बाबासाहेबांची विचारधारा, बाबासाहेब आणि काळाराम मंदिर सत्याग्रह आणि आपलं मूळ अस्तित्व, या सर्वांवर आपण थोडा प्रकाश टाकूया. ह्या सर्व गोष्टी समजण्यासाठी मी तुम्हाला थोडं इतिहासामध्ये घेऊन जातो. दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी बाबासाहेबांनी काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाला सुरुवात केली आणि तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला बाबासाहेबांनी हा सत्याग्रह थांबवला. मग मुद्दा असा होतो, बाबासाहेबांनी हा सत्याग्रह नेमका का केला? बाबासाहेब तर म्हणतात मंदिरापेक्षा ग्रंथालयामध्ये जा, मग बाबासाहेबांनी हा काळाराम मंदिराचा सत्याग्रह का केला? तर त्यावेळच्या बाबासाहेबांच्या एका भाषणामध्ये बाबासाहेब म्हणतात की मंदिरात जाण्याने आमचे प्रश्न सुटणार नाहीत, आमचे प्रश्न सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि शैक्षणिक प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न मंदिरात जाऊन सुटणार नाहीये. पण या सत्याग्रहाच्या माध्यमातून आम्ही हिंदू मनाला एक आवाहन देत आहोत की तुम्ही आम्हाला आमच्या मूलभूत मानवी हक्क आणि अधिकारासंदर्भात समानता देणार आहात की नाही, हे आवाहन आम्ही या सत्याग्रहाच्या माध्यमातून लोकांना करतोय. आणि तुम्हाला सांगतो की याही पुढे बाबासाहेब जे एकोणीसशे तीस पासून ते तेहतीस पर्यंत जे गोलमेज परिषद म्हणजे राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गेले होते, आपलं रिप्रेझेंटेशन म्हणून आपलं प्रतिनिधिक स्वरूपामध्ये बाबासाहेब तिथे गेले होते आणि तिथे बाबासाहेबांना हे सिद्ध करायचं होतं की इथला हिंदू, इथला जो हिंदू समाज आहे तो अस्पृश्यांना समान वागणूक नाही देते. का? कारण गांधी त्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये अस्पृश्यांना आणि शूद्रांना हिंदूंचा एक अविभाज्य घटक म्हणून तिथे सांगत होते आणि बाबासाहेबांचं हे म्हणणं होतं की आम्ही तुमचा अविभाज्य घटक बिलकुल नाही आणि जर आहे तर आम्हाला तुमच्या धर्मामध्ये समानता का नाही, तुमच्या धर्मामध्ये न्याय का नाही. दुसरा मुद्दा यामध्ये असा येतो की हा जो काही संघर्ष आहे हा संघर्ष इथल्या जाती व्यवस्थेमुळे, इथल्या वर्ण व्यवस्थेमुळे होतोय. भारतामध्ये सहा हजार सातशे बेचाळीस त्रेचाळीस जाती आज आहेत. चार प्रकारचे वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, आणि यांच्याही खाली अस्पृश्य वर्ण होता. आणि ही जी असमानता आहे या असमानतामुळे मनुष्य मनुष्यांमध्ये भेदभाव होतो. बाबासाहेबांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये या समाजामध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न केला, यांना समानता देण्याचा प्रयत्न केला. ह्या अनेक साऱ्या जातींवर बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं आहे ज्याचं नाव आहे कास्ट इन इंडिया. भारतातल्या जाती, त्यांची उत्पत्ती कशी झाली, त्यांचा प्रचार प्रसार कसा झाला आणि त्या लोकांनी स्वीकारल्या कशा, ह्या सर्व बाबासाहेबांनी याच्यात सांगितलं. आणि पुढे जाऊन बाबासाहेब लिहितात ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, म्हणजे भारतातल्या जाती व्यवस्थेचं संपूर्ण निर्मूलन कसं करायचं आहे हे बाबासाहेब त्याच्यामध्ये लिहितात. पुढे बाबासाहेब लिहितात हु वेअर the Shudras, इथले शूद्र कोण होते, शूद्र पूर्वी कोण होते. पण आज मुळात शूद्रांनाच माहित नाही की आम्ही शूद्र आहेत. बाबासाहेबांनी लिहिलं the untouchables, अस्पृश्य, पण आजच्या अस्पृश्यांनाच माहित नाही की आमचं मूळ अस्तित्व काय होतं, पूर्वी आम्ही कोण होतो आणि आज आपल्याला काय करायला पाहिजे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळच मुळात जाती अंताची होती. महार, मांग, चांभार, कैकाडी, जाटव वगैरे या सर्व जातींचा मुळासकट अंत बाबासाहेबांना करायचा होता. बाबासाहेबांनी आधी या सर्वांमध्ये समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण बाबासाहेबांना समजलं की ह्या जाती अत्यंत मनुष्याच्या मनाच्या खोलवर याचे रूट्स आहेत आणि म्हणून बाबासाहेबांनी एक डिसिजन घेतला की या जातींमध्ये सुधारायचं आपल्याला काम नाही करायचंय, तर या जातींना कायमचं आपल्याला सोडायचंय. आणि म्हणून एकवीस वर्ष अभ्यास करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिली, आपल्या सर्वांना बौद्ध बनवलं आणि ह्या सर्व जातीतून बाबासाहेबांनी आपल्याला बाहेर काढलं आणि एक नवीन अस्तित्व बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, बौद्ध. हे धर्मांतर करताना बाबासाहेबांनी अजून एक गोष्ट केली होती, जी गोष्ट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि ती गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा.
मित्रांनो, ह्या बावीस प्रतिज्ञा तुम्ही नक्की वाचा, ज्या आता तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही गुगलवर पण ह्या प्रतिज्ञा सर्च करू शकता आणि ह्या प्रतिज्ञांमधली एकोणाविसावी प्रतिज्ञा अत्यंत महत्त्वाची आहे. त्या एकोणाविसाव्या प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेब म्हणतात की माझ्या जुन्या मनुष्य मात्राला नीच व असमान मानणाऱ्या, मनुष्याच्या उत्कर्षाला हानिकारक अशा हिंदू धर्माचा मी त्याग करतोय आणि बुद्ध धम्माचा मी स्वीकार करतोय. बाबासाहेबांची अपेक्षा होती की आपण आता ह्या जातींमध्ये मुळीच नाही राहिलं पाहिजे, आपण आता बौद्ध बनलं पाहिजे. आणि त्या काळाराम मंदिराच्या भाषणाच्या वेळी जे बाबासाहेब म्हणतात की आमचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आर्थिक प्रश्न हे आमचे कसे सुटणार आहेत, तर बाबासाहेब म्हणतात की तुम्हाला बौद्धांची इथे स्वतंत्र व्यवस्था निर्माण करावी लागणार आहे. म्हणजे बौद्धांची शाळा, बौद्धांचे कॉलेजेस, बौद्धांचे अनाथालय, बौद्धांचे सहाय्यक केंद्र, बौद्धांच्या प्रिंटिंग प्रेसेस, बौद्धांच्या भिक्खूंचे ट्रेनिंग सेंटर, बौद्धांची शिक्षण संस्था, बौद्धांचा व्यापार, बौद्धांचे कारखाने, बौद्धांचे वसतिगृह, बौद्धांचा आर्थिक नियोजन, बौद्धांच्या बँका, या सर्व गोष्टी आपल्याला निर्माण कराव्या लागतील आणि त्यानंतर आपली राजनैतिक चळवळ यशस्वी होईल असं बाबासाहेब म्हणतात. सोबतच बाबासाहेब म्हणतात की तुम्हाला नॅशनल लेवलचं संघटन तुमचं बनवायचं आहे आणि ते नॅशनल लेवलचं संघटन इंटरनॅशनली तुम्हाला जोडायचं आहे. म्हणजे बौद्धांचं इंटरनॅशनल लेवलचं संघटन निर्मिती बाबासाहेब करायला लावतात. आणि म्हणून आपले सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि शैक्षणिक प्रश्न हे जर सुटणार आहे ते बौद्धांच्या व्यवस्था निर्मितीनंतरच सुटतील असं बाबासाहेबांचा व्ह्यू होता. थोडक्यात तुम्हाला जर तुमचे प्रश्न सोडवायचे असेल तर तुम्हाला तीन गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बुद्ध धम्माचा स्वीकार करावा लागेल व खऱ्या अर्थाने बौद्ध व्हावं लागेल. दुसरी गोष्ट, तुम्हाला बौद्धांची स्वतंत्र व्यवस्था इथे निर्माण करावं लागेल. आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला बौद्धांचं जागतिक लेवलचं संघटन निर्माण करावं लागणार आहे. त्यानेच तुमचे प्रश्न सुटतील. एकदा तुमची सामाजिक चळवळ यशस्वी झाली त्यानंतर तुमची राजनैतिक चळवळ जरूर यशस्वी होणार. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की मला तुमच्यातला पंतप्रधान बघायचा आहे, ते स्वप्न नक्कीच आपण पूर्ण करू शकू. आपल्या धार्मिक चळवळीनंतरच आपली राजकीय चळवळ देखील यशस्वी होणार. आज नाशिकच्या जनतेने हे दाखवून दिलं की आम्हाला जर कोणी डिचवलं तर आम्हीही जिवंत आहोत. आशा करतो की असंच मुंबईचेही लोक दाखवतील पवईच्या हिरानंदानी प्रकरणामध्ये जिथे राजरत्न आंबेडकर साहेब उपोषण करतायत, आणि नागपूरचे लोकही दाखवतील दीक्षाभूमी वाचवण्यासाठी, दीक्षाभूमी बचाव आंदोलनामध्ये. आशा करतो की तुम्हाला बाबासाहेबांचा व्ह्यू नक्कीच समजला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आपल्या परिजनांसोबत, आपल्या आप्तेष्टांसोबत आणि जुडून राहा असंच माझ्यासोबत या चॅनल स्ट्रगल ऑफ रिव्होल्युशनवर. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.